साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन सभेचे आयोजन. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळा नाशिक शहर 2025च्या समितीतर्फे GPO road, बेडी भालेकर हायस्कूल शेजारील महाकवी कालिदास मार्ग, नाशिक येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे 55वी पुण्यतिथी विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहर कमिटी यांच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्रपणे अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यशैलीतील त्यांनी समाजाप्रती केलेले कार्य आणि साहित्यामधील त्यांची लेखणी या जीवनशैलीला उजाळा देण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख डीजी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, महानगरप्रमुख प्रथमेश वसंत गीते, महिला आघाडी जिल्हा संघटक स्वाती पाटील, जिल्हा समन्वयक कीर्ती निरगुडे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहर 2025 चे अध्यक्ष संतोष अहिरे, उपाध्यक्ष सचिन नेटारे, कार्याध्यक्ष सागर खैरनार, माजी अध्यक्ष नयन शेजवळ, मार्गदर्शक अशोक साठे, सुभाष शेजवळ, संजय गालफाडे, विशाल पांजगे, दिलीप अण्णा साठे, यू के अहिरे, अनिल निर्भवणे, देवीदास पगारे, सतीश अहिरे यांच्यासह समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज अण्णाभाऊ साठे यांची 55वी पुण्यतिथी आज आपल्या नित्यप्रमाणे, सालाबादप्रमाणे आपल्या ठरलेल्या जागेवरती साजरी करण्यात आली. पुण्यतिथीला आज सर्व मान्यवर उपस्थित होते. सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जय लहुजी.
दीन दलित दुबळ्या माणसाच्या व्यथावेदना आपल्या साहित्यातून मांडणारे, त्यावर घाव घालून त्यांच्यासाठी, गरिबांसाठी लढा देणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आज संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात, त्याचप्रमाणे त्यांचा सत्कार करणाऱ्या रशियासारख्या त्यांचे स्मारक ज्या ठिकाणी उभारलेलं आहे, या अशा जगतविख्यात साहित्यिकाची आज पुण्यतिथी आज साजरी होत आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोषभाऊ आयरे, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी ज्याप्रमाणे दीनदलितांचा लढा दिला, त्याचप्रमाणे त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचाही लढा या ठिकाणी दिला. आज आपण जे अखंडित महाराष्ट्र बघतो, बेळगाव, कारवार, निपाणीसह मुंबई महाराष्ट्रात जी आहे ती फक्त अण्णाभाऊ साठे यांच्या लढ्यामुळे आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने संयुक्त महाराष्ट्राचा प्रणेता जर कोण असेल तर तो साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे आहेत, हे या ठिकाणी मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या, कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, गोरगरिबांच्या व्यथा त्यांच्या साहित्यातून लिहिल्या. जगभरातील 57 भाषांमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा अनुवाद झालेला आहे. अशा या महान साहित्यिकाची या ठिकाणी पुण्यतिथी साजरी होत आहे. पुण्यतिथी निमित्त श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. त्यानिमित्त मी संपूर्ण नाशिक शहर सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो. अशा या महान साहित्यिकाची जयंती 1 ऑगस्ट रोजी होणार आहे. त्याही जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी एकवटून आपली एकसंघपणे जी अण्णाभाऊंना अपेक्षित होते ती ताकद उभी करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती यशस्वी करावी, एवढंच या ठिकाणी जयंती उत्सव समिती, त्यांचे अध्यक्ष माननीय उपाध्यक्ष सचिन भाऊ नेटारे, कार्याध्यक्ष सागरभाऊ खैरनार, माजी अध्यक्ष नयनभाऊ शेजवळ या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी करतो.